Yavatmal जिल्ह्यातील वणी येथील शिवसेना ठाकरे गटांच्या तेरा पदाधिकारी विरुद्ध पोलिसांनी गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल केले. आदिवासी विकास मंत्री उईके यांचा ताफा अडविल्याने या प्रकरणी पोलिसांनी शिवसेना पदाधिकारी विरुद्ध राईटचे गुन्हे सुद्धा दाखल केले. यवतमाळच्या वणी पोलीस ठाण्यात शिवसैनिकांनी रात्री धडक देऊन मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते. जिल्हा प्रमुखांसह इतर पदाधिकाऱ्यांना सोडण्याच्या मागणीकरिता पोलीस स्टेशनवर शिवसैनिकांचा मोठा जमाव निर्माण झाला होता. आमदार संजय दरेकर यांनी सरकारवर गंभीर आरोप केले. पालकमंत्र्यांना शेतकऱ्यांबाबत जाब विचारणार नाही तर कोणाला विचारायचं? आंदोलक गुन्हेगार प्रवृत्तीचे होते का? एवढ्या गंभीर प्रकारचे गुन्हे दाखल कसे केले? अधिकाऱ्यांना जाब विचारणार असा इशारा आमदार दरेकर यांनी दिला.
काल आदिवासी मंत्री अशोकजी उईके हे वणी रेस्ट हाऊसला आले होते. आमचे काही शेतकरी आणि शिवसैनिक त्यांना जॉब विचारासाठी, त्यांना निवेदन देण्यासाठी त्या ठिकाणी जाणार होते. तिथं अडवलं गेलं रेस्ट हाऊसला, म्हणून ते त्यांनी हातात कापसाचं कापसाचं झाड आणि सोयाबीनचे झाडं जे काही पाण्या अतिवृष्टीमध्ये जळले होते ते झाडं दाखवून त्यांना दाखवायचे होते की असं असं अतोनात नुकसान या ठिकाणी आपल्या या भागात झालेलं आहे, शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे, कुठेतरी त्यांना अतिवृष्टीचं चांगले पैसे मिळाले पाहिजे, पन्नास हजारापर्यंत त्यांना अनुदान मिळालं पाहिजे. आणि त्यांची त्यांनी जे शेतकरी कर्जमाफी म्हणून घोषणा केली होती निवडणुकीमध्ये ती त्यांना मिळावी हा प्रश्न घेऊन शिवसैनिक आणि काही शेतकरी त्या ठिकाणी रस्त्यावर आले. त्यांनी गाडी थांबवली असती तर हा प्रकार घडला नसता. आणि गाडी थांबवून, कारण तर या विभागाचेच मंत्री आहे, ते सहपालकमंत्री आहे, त्यांनी थांबायला पाहिजे होतं, इथं बोलायला पाहिजे होतं, शेतकरी त्यांचेच आहे, त्यांचं वास्तव्यसुद्धा या ठिकाणी असल्यानंतर अशा पद्धतीचं म्हणजे निष्ठुर असं काम या ठिकाणी त्या सरकारमधील अधिकारी आणि पदाधिकाऱ्यांनी केलं आहे. कारण आज त्यांना तेरा लोकांवर गुन्हे गुन्हे दाखल झाले आहे. तेरा लोकांवर गुन्हे दाखल होणं आजपर्यंत आपण बघतो, इतिहासात आपण बघितलं असेल की कोणीही रस्ता अडवला किंवा गाड्या अडवला तर जास्तीत जास्त डिटेन करतं, दोन चार तास पाच तास डिटेन करतं, परंतु हा घाणेरडा प्रकार, विचित्र प्रकार महाराष्ट्र आत्तापर्यंत घडला नाही. त्यांना वेगवेगळे गुन्हे दाखल करून त्यांना अलग अलग पद्धतीनं त्याला गुन्हे दाखल केले. असे जे गुन्हे कधीही आजपर्यंत महाराष्ट्रात कोणा कोण्याही अशा आंदोलना आंदोलकावर झालेले नाही. आणि अशा प्रकारचं प्रवृत्ती या सरकारमध्ये असल्यामुळे शेतकऱ्यांनी कोणाजवळ न्याय मागायचा? शिवसैनिक त्यांच्या पाठीशी आहे शेतकऱ्यांच्या, काही झालं तरी शिवसैनिक आमचा एक खंबीरपणे शेतकऱ्यांच्या पाठीशी उभा राहणार आहे, त्यांच्या न्याय हक्कासाठी झडणारा झग झगडणारा हा फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा शिवसैनिकच राहतील. आणि तो आज इतका कठीण प्रसंग असताना सुद्धा ते लोक तेरा लोक आतमध्ये आहे. काल आम्ही त्यांना विनंती केली होती की सोडून द्या, परंतु त्यांनी वरून आदेश आहे, वरून आदेश आहे. आदेश कोणाचे चालते यांना? अधिकाऱ्यांना इथं काय झालं, कोणत्या गाडीवर दगडफेक झाली का कोणाचं नुकसान केलं, आम्ही आम्ही फक्त आमच्या न्याय हक्कासाठी समोर आलो, तेवढ्यासाठी असे गुन्हे दाखल करायचे.
हे सरकारलाही शोभत नाही. त्यांनी गुन्हे वापस घेतले पाहिजे आणि आम्हाला न्याय दिला पाहिजे.